नमस्कार, Sushma's Recipiesमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत रेशनच्या तांदळाचे टम्म फुगणारे जाळीदार अनारसे. इथं मी अनारसे बनवण्यासाठी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे. आता आपण हे स्वच्छ धुतलेले तांदूळ एका भांड्यात ओतून तांदूळ भिजल इतपत पाणी भांड्यात ओतून चार दिवस भिजत ठेवायचे आहेत. चार दिवसासाठी तांदूळ भिजत ठेवल्यानंतर आपल्याला रोज सकाळी एकदा तांदळातील पाणी बदलायचे आहे. यामुळे काय होईल, आपल्या तांदळाचा आंबट वास येणार नाही. चार दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण तांदूळ स्वच्छ धुवून तांदळातील सर्व पाणी काढून तांदूळ एका चाळणीत नितळून घ्यायचा. नितळलेला तांदूळ आपल्याला घरातच स्वच्छ कपड्यावरती आंबट ओला होईपर्यंत सुकवून घ्यायचा. जास्त कडक सुकवायचे नाहीत, नाहीतर आपले पीठ पण कोरडे होते आणि अनारसेही व्यवस्थित होत नाहीत. हा आपला आंबट ओला होईपर्यंत सुकवून घेतलेला तांदूळ आहे. तो मी मिक्सरवर आता एकदम बारीक करून घेते. तयार झालेले पीठ आपल्याला झिरो नंबरच्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तांदूळ चाळल्यानंतर जी शेवटी कणी राहते ती सुद्धा आपल्याला बारीक करून चाळूनच घ्यायचे आहे. तयार झालेले पीठ आपल्याला मोजून घ्यायचे आहे. इथे मी फुलपात्राने मोजले आहे. जेवढे आपले पीठ झाले असेल त्याच्या निम्मा बरोबर गूळ घालायचा. गूळ थोडा हाताने मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला पीठ आणि गूळ आता मिक्सरला थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्यायचं. यामुळे काय होते, आपला गूळही पिठात छान मिक्स होतो आणि आपले अनारसाचे पीठही छान मऊ ओलसर तयार होते. तयार झालेल्या सर्व पिठाचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हे लाडू आपल्याला हवाबंद पॅक डब्यात एक दिवसासाठी वरतीच ठेवून द्यायचे. यामुळे आपले पीठ छान आंबट तयार होते. पूर्ण एक दिवस झाल्यानंतर आपण पीठ अनारसासाठी वापरू शकतो. शिल्लक राहिलेले पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवून आपल्याला हवे त्यावेळेस अनारसे करण्यासाठी वापरू शकतो. आता आपण यातील एक गोळा अनारसे करण्यासाठी घेऊया. गोळा फोडून त्यामध्ये एक ते दोन छोटे चमचे दूध टाकायचे. दूध अगदी थोडं थोडं टाकायचं आणि आपल्याला गोळा छान घट्ट मळून घ्यायचा आहे. मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ताटामध्ये खसखस टाकून आपल्याला दोन्ही बोटाच्या साहाय्याने तयार केलेला गोळा छान पसरवून घ्यायचा आहे.
इथं मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल जास्त कडक करायचं नाही, मध्यम तेलामध्येच आपल्याला अनारसे सोडायचे आहेत. जे आपण खसखस लावलेली बाजू होती ती वरती करायची आणि अनारसे तेलामध्ये शिस्तीत एक एक सोडायचा. अनारसे एका साईडने भाजायचे असतात. अनारसे तेलात सोडल्यानंतर वरून फक्त थोडं थोडं झाऱ्याने तेल सोडत राहायचं, म्हणजे आपल्या अनारसाला छान जाळी सुटते. तळलेले अनारसे बाहेर काढल्यानंतर उभे करून ठेवायचे, त्यामुळे एक्स्ट्राचे तेल सर्व निघून जाते. आपलं पीठ इतकं परफेक्ट आणि छान झालेलं आहे. जर तुम्हाला अनारसे बोटाने करायचे जमत नसतील तर आपण अनारसे लाटूनही कसे करायचे तेही मी तुम्हाला दाखवते. पिठाचा गोळा घेऊन आपण चपातीसारखा छान लाटून घ्यायचा आणि एका टोपणाच्या साहाय्याने सर्व अनारसे पाळून घ्यायचे. राहिलेले सर्व बाजूचे पीठ काढून आपण अनारसे उचलून एका प्लेटमध्ये खसखस घेऊन त्यामध्ये बुडवून आपण अनारसे तेलात सोडून सर्व अनारसे असे छान एका साईजचे तयार करून घेऊ शकतो. दोन्हीही पद्धतीने केलेले अनारसे छान जाळीदार आणि खुसखुशीत झालेले आहेत.